Walmik Karad काही तासामध्ये शरण येणार आहे अशी माहिती मिळते. पुण्यामध्ये Walmik Karad शरण येणार असल्याचं कळतंय. एकवीस दिवसांपासून Walmik Karad हा फरार होता आणि आता तो शरण येणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, काय नेमके अपडेट्स मिळत आहेत? काही तासामध्ये Walmik Karad शरण येणार आहे.
निश्चितपणे Walmik कराडचा शोध सुरू आहे. सीआयडीचे नऊ पथके आणि दीडशेवर पोलीस Walmik कराडचा शोध घेत होते. त्यासाठी त्यांनी उज्जैन, पुणे इथे सगळ्या ठिकाणी चौकशी केली. काही ठिकाणी छापासत्र झालं अशी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यात Walmik Karad याला अटक झाली अशा पद्धतीची एक चर्चा सुरू होती. तो शरणागती पत्करेल अशी एक चर्चा सुरू होती. त्यात आता आज Walmik Karad सीआयडीला शरण जाणार आहे असल्या पद्धतीची माहिती मिळते. त्याच्या भोवतीचा फास आवळलेला आहे. त्याच्या नातेवाईकांचे, त्याच्या घरच्या लोकांचे सगळ्यांचेच बँक अकाउंट सुद्धा फ्रीज करण्यात आले. म्हणजे सगळ्या बाजूने Walmik Karad याची कोंडी करण्याचे प्रयत्न पोलिसांकडून सीआयडी करणं सुरू आहे. पोलिसांवर आणि सीआयडीवर सुद्धा आता मोठा दबाव आहे आणि त्या सगळ्या दृष्टिकोनाने पोलिसांना हे यश आलेलं आहे, त्याचा ठाव ठिकाणा लागलेला आहे असं कळतंय. पोलिसांशी त्याचं प्राथमिक बोलणं झालं अशीही आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यानुसार Walmik Karad काहीच तासांमध्ये आता सीआयडीला शरण येईल आणि त्यानंतर तो बीडमध्ये शरण येणार नाही तर इतर ठिकाणी शरण येणार अशी माहिती मिळते आणि त्याला त्यानंतर बीडमध्ये आणण्यात येईल. आता थोड्याच वेळाने या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळेल अशी शक्यता आहे. जी.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, पुण्यामध्ये Walmik Karad शरण येणार असल्याचं कळतंय. तर कोण आहे Walmik Karad, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. धनंजय मुंडे यांचे विश्वासू सहकारी, परळीतील प्रत्येक राजकीय घडामोडीत सक्रिय सहभाग. धनंजय मुंडे यांच्या दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीची जबाबदारी Walmik कराडवर होती. धनंजय मुंडे यांच्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीची जबाबदारी सुद्धा Walmik कराडवरच होती. परळी नगर परिषदेचे गटनेते म्हणून सुद्धा त्यांना काम पाहिलेलं आहे. वैद्यनाथ साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर Walmik Karad आहे.